जय शिवराय मित्रांनो, माझं नाव आहे हरी पाटील आणि माझ्या दुकानाचं नाव आहे शिवांश कलेक्शन, बस स्टँड रोड, तेल्हारावरती हे दुकान आहे. आणि लोकेशन माझं आहे शिवाजी शाळेच्या समोर, निशान बँकेच्या खाली, तेल्हारा, महाराष्ट्र. आणि माझा मोबाईल नंबर आहे 8308422668. तर आपल्याकडे नवीन व्हरायटीमध्ये टी शर्ट आलेले आहे. स्पोर्टमध्ये टी शर्ट आहे, 100 रुपयापासून तर 250 रुपयापर्यंत टी शर्ट आहे. तर सगळी व्हरायटी आहे त्याच्यात, 100 रुपयापासून 250 रुपयापर्यंत. आणि शर्ट जे आहे, शर्ट आपल्याकडे आहे 200 रुपयापासून तर 350 रुपयापर्यंत. आणि पॅन्ट जे आहे ते पॅन्ट आहे आपल्याकडं 290 रुपयापासून तर 450 रुपयापर्यंत शेवट. तर लवकरात लवकर भेट द्या, एकदा येऊन बघा, आवडल्यास खरेदी करा. आणि ऑफर अशी आहे का कुठली जरी आता तुम्ही 100 रुपयाचं टी शर्ट जर एक जर घेतलं तर तुम्हाला 100 रुपयामध्ये मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्हाला तीन टी शर्ट जर तुम्ही घेतले तर तुम्हाला ते एक टी शर्ट 80 रुपयामध्ये पडणार आहे. तर शर्ट पण तसंच आहे, एक जर घेतलं तुम्ही तर तुम्हाला 200 रुपयामध्ये मिळणार आहे. आणि जर तुम्हाला तीन टी शर्ट जर घ्यायचे असले तर ते तुम्हाला आहे 180 रुपयाला एक पडणार आहे. तर लवकरात लवकर भेट द्या, आवडल्यास खरेदी करा. असं काही नाही, तुम्ही पाहायला येऊ शकता, पाहायला काही पैसे लागत नाही. तर लवकरात लवकर तुम्ही शिवांश कलेक्शन, बस स्टँड रोड, तेल्हाराला भेट द्या. मी परतदा माझा एक वेळा पत्ता सांगतो, शिवांश कलेक्शन, बस स्टँड रोड, शिवाजी शाळेसमोर, निशान बँकेच्या खाली आणि जिल्हा मध्यवर्तीच्या बाजूला माझं हे लोकेशन आहे. तर लवकरात लवकर भेट द्या, विचार करू नका, एक वेळा येऊन बघा, आवडल्यास खरेदी करा. आपल्याला कसं जास्तीत जास्त आहे ना क्वांटिटीमध्ये माल विकायचा आहे, म्हणून मी हे ऑफर ठेवलेली आहे. माझ्याकडं असं नाही का बा जुना माल आहे म्हणून, फ्रेश माल आहे, सर्व सर्व नवीन माल आहे. तर लवकर या. जय शिवराय.